तुमचा संसार केला आणि तुम्ही म्हणते तिला कळत नाही, आ, ती आहे म्हणून तुमचं बरं आहे. हा, नाही तर लय अवघड आहे महाराज संसार आहे ना. माझी एकच विनंती, नवरा बिचारा बाहेर राहतो, चार भीतीत तुम्ही जाऊ द्या, उन्हा दुनं होत असतं, भांड्याला भांडं लागत, ती कुठे गेल्या तर तीनच दगडात चुले आणि कुठे गेलं तर पळसाला तीनच पाने, भांड्याला भांडं लागणार, आवाज होणार, भांडणं नवरा बायकोचे होणार, त्याच्यात लोड घ्यायचा नाही. पण नवऱ्याला थोडं समजून घ्यायचं. महाराज नवरा आला ना त्याला रागवायचं नाही, नवरा आला ना त्याला गोड बोलायचं महाराज. हा, आणि बाई तुम्ही सुद्धा तैशे साचाने मवाळ मिथले परी रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. जाऊ द्या हो, आई सोडली तुमच्यासाठी, बाप सोडला, कुणी त्याग केला का? हा, तुम्ही पाहायला गेले होते तिला. बरं मला एक सांगा, लग्नाच्या आधी तुम्हाला शुगर बीपी होती का रे वागाव? होती का शुगर होती का तुम्हाला बीपी बीपी वगैरे? काय हँडसम होते तुम्ही लग्नाच्या आधी महाराज. पण तुम्ही तिला पाहायला गेले, हे पाहायला गेले, पाहून नाही आले, तीन ट्रका वराड घेऊन गेले, डिग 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 वाजीत गेले, आला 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 आला. तीन ट्रकात वराड मागाव तर मागून तीन बोलरो केले, आला आला आला. आणि ती वाघीण एकटी तिकडून नांदायला आली महाराज, एकटी. लक्षात ठेवा महाराज, विचार करा, तुम्हाला लग्नाच्या आधी शुगर नव्हती, बीपी नव्हती, हा कुटाणा तुम्ही वाजीत वाजीत आणला. कळलं तुम्हाला बाबा? समजने वाले को इशारा ही काफी होत है. लक्षात ठेवा महाराज, संसार साधा नाही. अनेक दुःखे सांगू किती, सकळ संसाराची स्थिती, नसाहे पाषाण फुटती, भय काप चित्ती भरवासे. संसार जरी दुःखाचा आहे पण तो सुखाचा करता येतो. मग ऐका गड्या, आपल्या गावात एवढी मोठी परंपरा आहे संसारात लेकरं बाळ. आता ऐका ना, जेवढे कीर्तनाला उभे येतं गावातले बी, जेवढे लेकरं उभे येतं आणि जेवढे चोपदार माझे लेकरं भाऊ उभे येतं, आणि ज्यांच्या पोटी हे जन्माला आले, किती धन्य माता पिता तयाची या. म्हणजे संसारात राहून बाबा नाही आपल्याला काही करता आलं तर सुंदर संतती पोटाला जन्माला घालून गावाचं नाव सुद्धा लौकिक करता येतं, गावाचं नाव लौकिक करता येतं. माझे शब्द ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा महाराज, होतं आपल्या हातात ते सगळं. अरे मी म्हणते, लोक म्हणतात ना आता बसल्या बसल्या गावातले पोरं बिघडले, गावातले हे आतापर्यंत पोरांनी महाराज सगळी संस्कृती जपली. मी जरी लेडीज असले तरी रवी बाबा पुराव्याशिवाय बोलणार नाही. मी म्हणत नाही महाराज. माझी सगळ्या पुरीला विनंती, तुम्ही बिंदास पोराचे कपडे घाला. दादा मी सुद्धा माझ्या भावाचे कपडे घालते बा, टी शर्ट का पोरासारखा घालता, जीनची पॅन्ट घालता, पोरासारखी हेअरस्टाईल करता, गाडी घेऊन कॉलेजला जाता. जाग आईच्या आणि बापाच्या आणि भावाच्या जीवावर मजा करायची, करा करा करा. एकदा लग्न झाले तो चेंबर कोण्या कसा भेटतो आणि कसा नाही, करा माझ्या. पण माझ्या आपल्याला एक विनंती, सगळ्या लाडक्या इथं बहिणी जेवढ्या तरुण मुली आल्यात ना माझ्या कीर्तनाला, सगळ्या तरुण मुली, आपण शालीन आहोत, आपण कुलीन आहोत, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊच्या लेकी आहोत, त्याची आन बान शान ओळखून वागा. गावातल्या सगळ्या तरुण मुलींना आणि तरुण मुलांना माझी विनंती आहे, आज गावकऱ्यांनी सप्त कमिटीने एवढा गोड मंडप घातला, नाम महाराष्ट्रातले नामवंत गायक वादक बोलवले, गोड अशी सिस्टीम बोलवली, गोड अशी रास रचली, गोड अशा गावकऱ्यांनी एक एकानं एक एक कीर्तन सौजन्य घेतलं. गावातले लोक पागल नाही झाले. आमच्याकडे लय पैसे झाले म्हणून गावकरी महाराज एवढ्या पैशाचा उदा मादा करायला नाही लागले. अरे ज्ञानोबा तुकोबाच्या माझ्या परमार्थाच्या आशीर्वादानं मला मिळालं ना, मी गावाचं देणं लागतो म्हणून गावकरी एवढा मोठा सप्ताह करतात का? संस्कृती टिकली पाहिजे. ज्ञानोबा तुकोबा आणि धर्मवीर संभाजी राजे तुम्हाला कळले पाहिजे म्हणून कीर्तन तुमच्यासाठी चालले, तेवढं लक्षात ठेवा. माझी सगळ्या तरुण पोरांना पुरीला विनंती आहे, ऐका पुरी हो, हे बघा, तुम्हाला डॉक्टर होता आलं तर व्हा, नाही तर होऊ नका. तुम्हाला इंजिनियर होता आलं तर व्हा, नाही तर होऊ नका. तायडे तुला सॉफ्टवेअर इंजिनियर होता आलं तर हो, तुला इंजिनियर होता आलं तर हो, डॉक्टरीन होता आलं तर हो, पी एस आय होता आलं तर हो, हा मॅडम होता आलं तर हो, पण वाघासारखा बाप आहे. शिकता आलं तर शिक, पण वाघासारखा बाप आणि भाऊ आहे, वाईट वागून त्यांची मान गावात खाली घालू नको. एवढं केलं तरी लय झालं. आजच्या कीर्तनातून एवढंच नाही का बास माझे आई बाप आणि माझा भाऊ असा चौकात ताट मानेनं राहिला पाहिजे. कीर्तन तुमच्यासाठी. अगं पोरासारखे कपडे घालता, आतापर्यंत सगळ्या पोरांचे कपडे पुरीने घातले. जीन्सची पॅन्ट पुरी घालता घाला, मी विरोधात नाही. जर्किंग घालता घाला, टी शर्ट घालता घाला, आई घातलंच पाहिजे. हे आई बापाच्या भावाजीवर मजा करायची असली पाहिजे, घाला, पण त्या कपड्याचा मान ठेवा ना. जर तुम्ही कॉलेजला गेला आणि एखादा मुलगा जर तुम्हाला पुरी हो काही म्हणला, तायडे बायडे, अगं रडत घरी येतील, म्हणते मम्मी मला ते पोरगा असं असं म्हणलं, अगं कपड्याचा अपमान खाड घेऊन त्याचे दोन दात पाडायला पाहिजे होते पुरीनं, तर कपड्याचा मान आहे महाराज. हा अरे इतिहास आतापर्यंत सगळ्या पोरांचे कपडे पुरीने घातले, अजून पप्यानं गाऊन नाही घातला, अजून पप्यान गाऊन नाही घातला. पप्यान सहा वार नऊ वार घातली का रे गाव करे हो? पप्यान गाव गाऊन पंजाबी घातला. खानदानी पोरं अजून एकाही पुरीच्या कपड्यावर आक्रमण नाही केलं पोरांनी. आणि गावातले पोरं म्हणतात पोरं टुकारीन पोरं बिघडले. हे समजून सांगते मी तुम्हाला, आमच्या पोरांमुळे परमार्थ टिकलाय. ऐका रे, आमचे पोरं गावात चौकात बसू द्या, आमचे पोरं टुकार वागू द्या, पण गावातलं नाके पोरं, गावातला सप्ताह असू द्या, गावातलं काल्याचं कीर्तन असू द्या, गावातली पंगत असू द्या, गावात कोणाची पुण्यतिथी असू द्या, गावात कोणाचं बारसा असू द्या, गावात कोणाचं लग्न असू द्या, आन बान शान दहा मिनिटात हजार पब्लिकला पंगत वाढायचं काम खानदानी पोरं आमचे करतात महाराज. खानदानी पोरं दहाच मिनिटात ए बाया बसल्या, गडी बसले, ग्यारे पातीले ग्यारे वाजल्या वाडा. पोरांना म्हणणं नाही, पहिला घास पोरांना खाऊ वाटत नाही, पहिली जिलेबी आपल्या पोरांना खाऊ वाटत नाही. नाही रे, आपण जेवायला बसतो पोरांच्या जीवर आणि तान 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 हजार माणसाला दहा मिनिटात पोरं पंगत वाढी त्या. समजा पोरांनी ठरवलंच पहिल्याच पंक्तीला आपण बसायचं, म्हातारे काय करतील सप्त्यामध्ये बादल्या घेऊन पळतील. आणि हे म्हातारे जर वाढायला गेले बुंदी लोक म्हणतील आम्ही तिथं येऊन जेवतो पण तू इकडे येऊन. विचार करण्यासारखी गोष्ट आहे का नाही? हे तरुण गावात आहे म्हणून तर कार्यक्रम चालू येतो बाबा. पोराने जर ठरवलं तर कार्यक्रम बिघडून जाईल ना. लक्षात ठेवा महाराज, आपण आन बान शान ओळखून वागवतो ना. माझी विनंती, आपण कोण आहे महाराज? अरे महाराष्ट्रातल्या मातीतले लेकर आहे, मग संसार परमार्थ करून करता येतो. मग महाराज म्हणतात आपुली आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगी, बंधन तोडा पण मुखात नाम घ्या.